हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आपण Anant Chaturdashi साठी आकर्षक पोस्टर कसं डिझाईन करायचं हे शिकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. एक बॅकग्राऊंड घ्यायचंय आणि ॲडजस्ट करून घेतलंय. त्यानंतर PNG घ्यायचे, कंट्रोल T ने आपण तिला व्यवस्थित ॲडजस्ट करून घेणार आहे. बघू शकता ओपॅसिटी जी आहे मी कमी केली आहे, कारण आपल्याला PNG जी आहे ती थोडीशी पाण्यामध्ये मिक्स करायची आहे. आणि लासो टूल घेऊन मी अशा प्रकारे सिलेक्शन केले. नंतर ओपॅसिटी जी आहे वाढवली आहे. नंतर कंट्रोल जे करून एक लेअर घेतली आहे. ओरिजिनल लेअर आहे त्यावरती येऊन मास्क केले मी आणि ओपॅसिटी जी आहे कमी केली आणि ब्लेंडिंग मोड चेंज केला आहे त्याचा. बघू शकता हा ब्लेंडिंग मोड ठेवला आहे. नंतर आता मिक्सिंगसाठी आपण काय करणार आहे, एक ब्रश घेऊन ब्रश मारणार आहोत मास्कवरती. मास्कची जी लेअर आहे त्याच्यावरती ब्रश मारायचा आहे, म्हणजे की बाप्पांचा फोटो जो आहे तो पाण्यामध्ये मिक्स झालाय असा वाटला पाहिजे ओरिजिनली. तर बघू शकता अशा प्रकारे ब्रश मारून घेतलाय मी. नंतर प्रॉपर्टीजमधून फेदर जे आहे ते थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे मी ॲडजस्ट करून घेतलेलं आहे. बिफोर आफ्टर तुम्ही बघू शकता. आपली ओरिजिनल जी PNG होती इमेज आपली, तिला आपण थोडंसं कॅमेरा रॉ करणार आहे. त्या इमेजच्या लेअरवरती यायचं आहे. कॅमेरा रॉमधून एक्सपोजर वाढवलंय, कॉन्ट्रास्ट मी वाढवलाय, इफेक्ट्समधून टेक्स्चर आणि क्लिअरिटी, डिटेल्समधून कलर नॉईज आणि नॉईज रिडक्शन करायचं आहे. आणि आता ओके करून घेतलंय. बघू शकता तुम्ही, फरक दिसत असेल तुम्हाला. नंतर आता आपण आपलं टेक्स्ट जे आहे ते टाकणार आहोत. तर टेक्स्ट मी टाईप करून घेते. तर नेक्स्ट टाईप करून घेते बघा. अलाइन करून घ्यायचंय टेक्स्टला व्यवस्थित. बघू आपण आता कुठं व्यवस्थित वाटतंय. तर बघू शकता अशा प्रकारे अलाइन करून घेतलेलं आहे. आता आपण कलरिंग करणार आहोत. तर कलरिंगसाठी आपण नॉर्मली ग्रेडियंट वगैरे वापरतो. आपण स्टाईल्स ज्या आहेत त्या वापरणार आहेत कलरिंगसाठी आज. तर बघू शकता मी चेक करते कुठली व्यवस्थित वाटते ती.
तर ही आपण फायनल करू आता. नंतर आता हे एक स्लोगन जे आहे ते मी टाकून घेते. ॲडजस्ट केले बघा मी व्यवस्थित त्याला. नंतर हे दुसरं जे आहे हे स्लोगन आता टाकून घेऊ. आता हे मी आधी डिझाईनमध्ये वापरलं होतं, तर मग आता तेच आता कॉपी पेस्ट केलं इकडे. त्याचा ब्लेंडिंग मोड जो आहे तो मी थोडासा चेंज केलाय आणि ओपॅसिटी कमी करून घेतली. त्याचीच आणखीन एक लेअर बनवली आणि तिची आता थोडीशी साईज कमी करून घेते. थोडंसं व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं आहे तिला. पुन्हा एक थोडंसं व्यवस्थित अलाइन करून घेतलंय मी त्या स्लोगनला. एक लेअर घेतली मी, नवीन लेअर घेतली आणि शेप टूल घेतलाय बघा, हा इलिप्स घेतलाय. आणखीन शेप बनवणार आहोत. आता मी सगळ्या लेअर ज्या आहेत एकत्रित सिलेक्ट केल्या आणि कंट्रोल आणि अल्टने त्याच्या आणखीन लेअर बनवल्यात. सगळ्यात वरच्या लेअरवरती जाऊन ग्रेडियंट मॅप करायचं आहे आणि आपलं ब्लेंडिंग मोड जो आहे सॉफ्ट लाईट ठेवला आहे, ओपॅसिटी कमी केली आहे त्याची. आणि ग्रेडियंट एडिटरमधून आपण थोडीशी ॲडजस्टमेंट जी आहे ती करणार आहे, म्हणजे की आपली डिझाईन कशी व्यवस्थित अट्रॅक्टिव्ह वाटेल. तर बघू शकता अशा प्रकारे मी केले ॲडजस्टमेंट. त्यानंतर हा एक कलर जो आहे, एक नवीन लेअर घेऊन एक ब्रश घेतला आहे आणि हा कलर जो आहे आपण साईडने आता ब्रशच्या सहाय्याने मारणार आहोत. थोडासा आपण इरेज करून घेतलाय, मध्ये नको वाटतोय तिकडे. आणखीन एक आता मी नवीन लेअर घेतली आहे आणि आता आपण आपला लोगो जो आहे तो टाकून घेणार आहोत. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.